पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पंढरपूर शहर पदाधिकारी आणि राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचा जाहीर पाठिंबा माजी आमदार जयप्रकाश बाविस्कर यांच्या उपस्थितीत देण्यात आला. पंढरपुरात महाविकास आघाडीत मैत्रीपूर्ण लढत होत आहे, मात्र आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांनी सर्वसामान्य जनतेसाठी केलेल्या कामामुळे प्रभावित होऊन स्थानिक उमेदवार म्हणूनच जाहीर पाठिंबा देत असल्याचे सांगितले. राज ठाकरे यांच्या सभेनंतर मनसेचे रेल्वे इंजिन पंढरपूर मतदारसंघात जोरदार बॅटिंग करत असल्याचे पाहावयास मिळत आहे, कारण आता मनसेनेही पक्षप्रवेशाचे सत्र सुरू केले आहे.
या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद अतिशय तातडीनं पत्रकार परिषद बोलवली आणि या तातडीच्या पत्रकार परिषदेला देखील आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचं आभार मानतो. आज या ठिकाणी माझ्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आमदार जयप्रकाश बाविस्कर खास करून जळगाववरून या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आमचे नेते माले साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे ते दार लावतात दार आणि अतिशय आनंदाची गोष्ट तुम्हाला माहित आहे की पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनता ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी भक्कमपणे या ठिकाणी उभी राहिलेली आहे. गेल्या चार पाच दिवसापासून या मतदारसंघातील वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, वेगवेगळ्या तरुण मंडळांचे पदाधिकारी, समाजसेवक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पाठिंबा देत आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या सभा हजारोच्या संख्येने होत आहेत. जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे. मी ज्या ज्या भागामध्ये पदयात्रा, प्रचार रॅली काढतोय त्या त्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे जनता या ठिकाणी स्वागत करते आहे. आणि सर्वात महत्त्वाची आज आनंदाची गोष्ट म्हणजे पंढरपूर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, शिवसेनेचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या सर्व माझ्या बांधवांनी या ठिकाणी या निवडणुकीत मला पाठिंबा द्यायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. कारण आज या ठिकाणी ही जी या मतदारसंघातली जी निवडणूक आहे ती गरिबी विरुद्ध श्रीमंती अशा पद्धतीची निवडणूक आहे. एका बाजूला एका गरिबाचा मुलगा, एका दगड फोडणाराचा मुलगा ही निवडणूक लढवतोय, तर दुसऱ्या बाजूला सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आलेली लोक एका बाजूने निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या पंढरपूर शहरातील सर्व जनता गरिबाच्या पाठीशी त्या ठिकाणी उभी राहताना दिसते.
कोणी कोणी पाठिंबा दिला भाऊ?
आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे श्री लंकेश काकासाहेब बुरांडे शहर समन्वयक शिवसेना, विनायक वनारे उपशहर प्रमुख शिवसेना, सचिन बंदपट्टे शहर संघटक शिवसेना, तानाजी मोरे उपशहर प्रमुख शिवसेना, ईश्वर साळुंके उपशहर प्रमुख शिवसेना, प्रणिता पवार युवासेना उपतालुका प्रमुख, निखिल पवार शाखा प्रमुख, पिंटू रेड्डी शाखा प्रमुख, पंकज डांगे विभाग प्रमुख, गणेश जाधव विभाग प्रमुख, विजय जाधव शाखा प्रमुख, भरत साळुंके शाखा प्रमुख, ऋषिकेश वनारे शाखा प्रमुख. तसेच आलेत का
ही भाजपचे.
आलेत का इथं या ठिकाणी दीपक बनपट्टे भाजपाचे शहर उपाध्यक्ष, गणेश जाधव भारतीय लोकशक्ती पक्षाचे शहर अध्यक्ष या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन सेना, या राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे दरप्पा कांबळे साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत, अशोक पगारे हे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, जमदाडे साहेब हे जिल्हा सचिव आहेत, शिवाजी सप्ताह तालुका अध्यक्ष, औदुंबर कांबळे तालुका उपाध्यक्ष, तुषार मागाडे तालुका उपाध्यक्ष, ज्योतिर्लिंग माने तालुका संघटक, दीपक कांबळे तालुका सरचिटणीस, प्रशांत शिंदे तालुका प्रभारी,
रेखा बनसोडे,
रेखा बनसोडे तालुका अध्यक्ष महिला,
सदाशिव.
सदाशिव कांबळे तालुका सल्लागार, नागेश गेशगे
युवक जिल्हाध्यक्ष.
युवक जिल्हाध्यक्ष. या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकाऱ्यांनी आज माझ्या उमेदवारीला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला असून ते आजपासून निवडणुकीच्या प्रचारामध्ये सहभागी होणार आहेत. ज्यांनी ज्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे ते सर्व शिवसेनेचे पदाधिकारी तसेच राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.